News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पसरवण्याचं काही कारणच नाही आहे. सर्व समाजाला, जे समाजामध्ये जे लोक काम करतात हे सर्वांना माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा हा जो विषय आहे हा जवळजवळ पूर्णपणे पूर्णत्वाकडे गेलेला आहे. आणि विषय फक्त असा आहे की हे जे काही लोक आम्हाला समितीला दोषी ठरविण्याचा, विलन ठरविण्याचा जो काय प्रयत्न करत आहे, त्यांच्या त्यांना एकच आहे की आम्हाला असं वाटत नाही का की आमच्या बापाचा जो पुतळा आहे तो झाकून ठेवला की झाकून ठेवला, मग आमचा काय तो बाप नाही का? बाबासाहेब आंबेडकर आम आम्ही ज्या समाजामध्ये काम करतो, ज्या समाजाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो, आम्हाला त्या बापाबद्दल काही हे नाही का? पण विषय मुळात मुद्दा एकच आहे की तो झाकून ठेवला का आणि तो झाकण्यामागचं कारण काय आहे हे पण लोकांना, काही लोकांना माहीत आहे, काही लोकांना माहीत नाही. पण उगाच समितीबद्दल अफवा पसरवण्याचं जे कटकारस्थान जे चालू आहे की विषय काय, आंब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आम्ही सर्वांनीच एकट्या एक हे एकट्याचं किंवा दुकट्याचं काम नाही आहे, संपूर्ण समाजाने, मग लहान मुलापासून आबाल वृद्धापर्यंत, सरकारी कर्मचाऱ्यापासून असरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यापासून भीमसैनिकापर्यंत, महिला भगिनींपासून सर्व आबाल वृद्ध महिलांपर्यंत हा सर्वांनी ज्यावेळेस हा चाळीस वर्षाचा पूर्णाकृती पुतळ्याचा जो विषय होता तो नुसता झुलत ठेवलेला विषय सर्वांच्या त्यागातून, संघर्षातून आणि आपल्या सर्वांच्या आंदोलनातून हा विषय सर्वांनी मार्गी लावला. नुसता मार्गी कसा लावला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याची ज्यावेळेस बैठक बसली गेली पहिल्या वेळेस, मग बैठक दोन तीन बैठका झाल्या, त्याच्यानंतर आंदोलनं झाली, त्याच्यानंतर निदर्शने झाली, सर्व समाज रस्त्यावर उतरला होता ना, त्याच्यामध्ये कोणी एकटं दुकटं नव्हतं ना. शेवटच्या क्षणी श्रेय घेण्याचं कारण काय? सर्व समितीचे जे प्रमुख पदाधिकारी आहे त्यांना सर्वांना माहिती आहे आणि जे आंदोलन करतात ना यांना सुद्धा आम्ही प्रत्येक वेळेस वारंवार फोन करू करू प्रत्येक वेळेस निरोप देऊ देऊ बोलवलेले, पण जर हे येतच नाहीत तर यांना त्या बाकीच्या गोष्टींची माहिती काय होणार, की माहिती कशी राहणार यांना? सर्व समाजाची एक भावना होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे, हा पुतळा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराण्यातील एक जण आला पाहिजे, ही समाजाची पण भावना, ही समितीची पण भावना. मग ज्यावेळेस आम्हाला प्रकाश आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांची योगेश साठे जिल्हाध्यक्ष यांनी आमची भेट घडून दिली, त्यावेळेस आम्ही स्वतः प्रकाश आंबेडकर साहेबांना पुतळ्याची तिथं नेऊन पूर्णपणे त्यांनी पाहणी केली. त्यांनी स्वतः पाहणी केल्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली की साहेब आपण जी तारीख देताल त्या तारखेला आम्ही पुतळ्याचं अनावरण करू. साहेब म्हटले आम्ही मी त्या पुतळ्याला अनावरणाला येऊ शकत नाही, पण मी पुढील तुमच्या कोणत्याही पुतळा अनावरण झाल्यानंतर मी त्या कार्यक्रमाला येईन. त्यावेळेस समाजातील घटक आणि त्यांचे स्वतः जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी सहभागी होते त्या चर्चेमध्ये. मग आणायचं कोणाला? भीमराव आंबेडकर साहेबांसोबत सुद्धा आम्ही चर्चा केली, त्यावेळेससुद्धा त्यांनी तारीख कळवतो म्हणून सांगितलं. मग आनंदराज आंबेडकरांना आणण्याचं सर्वांनी एकमताने विचार केला आणि त्यांचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी शिंदे साहेब हे स्वतः मुंबईला जाऊन त्यांची भेट घेतली. पण पायाचं ऑपरेशन झाल्या असल्यामुळं आनंदराज आंबेडकरांनी त्यावेळेस तारीख दिली नाही. त्यांनी स्वतः तारीख दिल्यानंतर हा पूर्ण कृती पुतळ्याचा हा विषयाचा अनावरणची तारीख आपली ठरणार होती. मग एक वेळेस आनंदराज आंबेडकरांची तारीख ठरवायची, नंतर रामदासजी आठवले साहेबांची तारीख घ्यायची समाजातील नेते म्हणून, नंतर प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांची तारीख घ्यायची आणि मग सर्व समाजातील आपण जे समाजातील घटक म्हणून जे लोक काम करतात त्यांच्या प्रत्येकाचा नेता या नगर शहरामध्ये आणायचा होता. ही सर्व कार्यकर्त्यांची समितीची भूमिका होती. यांच्या सगळ्यांच्या तारखा मॅच होईपर्यंत या गोष्टीला वेळ गेला आणि मे महिन्यामध्ये आपण जे अनावरण करणार होतो पण ते मे महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळं ते कार्यक्रम झाला नाही. मग याच्यामध्ये समिती दोषी काय? विनाकारण समितीला दोषी ठरवून आप आप आपली राजकीय पोळी भाजण्याचा आणि विनाकारण राजकीय स्वार्थ करण्याचा काही उपयोग नाही ना याच्यामध्ये. ही जर सर्व घटना आपल्याला सर्व गोष्टी माहिती आहेत आणि माहिती असून पण अशा गोष्टी करायचं म्हणलं याला काय अर्थ नाही. आणि ज्यांना पुतळ्याचा पुळका ज्या अशा लोकांना आला आहे की जे लोक समाजामध्ये याच्या आधी कधी नव्हते पण त्या लोकांना आज समा प पुतळ्याचा प पूर्णाकृती पुतळ्याचा पुळका आला. ज्यावेळेस आंदोलन होतं, कोर्टाच्या तारखा चालू होत्या, आठ तारखा झाल्या, आठ महिन्यामध्ये आठ तारखा झाल्या. विजयराव भांबळ साहेबांसारखा पासष्ट ते सत्तर वर्षाचा ज्येष्ठ भीमसैनिक त्या तारखेला उपस्थित राहत होता. विलासराव सा साठे सा सरांसारखा आपली नोकरी नोकरीची सुट्टी काढून त्यावेळेस त्या ठिकाणी ते उपस्थित राहत होते. शिवाजीराव भोसले असतील, रोहित आव्हाड असतील, संजयजी कांबळे साहेब असतील बौद्धाचार्य, ते त्या ठिकाणी उपस्थित राहत होते. अतुल भिंगारदेव असतील, आमचे दिवंगत नेते हरीश विधाते असतील, सोमा शिंदे असतील, सागर ठोकळ असतील. आणि ह्या सर्वांमध्ये आम्ही प्रत्येक तारखेला आमचे बहुजनांचे नेते सुरेश भाऊ बनसोडे असतील, ज्येष्ठ नेते अजयराव साळवे साहेब असतील आणि ज्यावेळेस होन साहेबांची आमची भेट घ्यायची वेळेस अशोकराव गायकवाड साहेब असतील आणि हे सर्वांनी आपापल्या पद्धतीने वेळात वेळ काढून प्रत्येकी आठ तारखांना त्या ठिकाणी स्वतः जाऊन भीमसैनिक, आम्ही सर्व भीमसैनिक त्या ठिकाणी त्या पूर्ण कोर्टाच्या कामकाजावर आम्ही त्या ठिकाणी आम लक्ष देऊन होतो. आणि या ठिकाणी आपली एक टीम या पालिकेच्या याच्यामध्ये म्हणजे आम्ही वेगवेगळ्या टीमा केल्या त्या त्यावेळेस तुम्ही कुठं होता सर्वजण? तुम्ही ह्या पण टीममध्ये नव्हता, तुम्ही त्या पण टीममध्ये नव्हता. फक्त आपण घरात बसून आपली ब बसून आपण फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून फक्त काहीतरी वेगळं टाईप करून तुम्ही चर्चा करण्यात तुम्ही आपला वेळ मार मार्गी घालत होता. मग ह्या जर सर्व गोष्टी तुम्हाला जर माहिती होत्या, आम्ही प्रत्येक वेळेस तुम्हाला बोलवतो ना, असं नाही की समितीमध्ये आपण आहात, आम्ही काही जण आहेत ना, आम्ही त्यांना बोलवलं पण तुम्ही आले नाहीत, कुणी कोणत्या वेळेला आले नाहीत, कुणी कोणत्या वेळेला गेले नाहीत. आणि मग आत्ताच ज्यावेळेस पुतळ्याचा विषय हा पूर्ण आम्ही ज्यावेळेस हाती घेतला, आनंद शिंदे साहेबांना आम्ही जाऊन स्वतः मुंबईला जाऊन भेट घेतली. आनंद शिंदे साहेब स्वतः या नगरमध्ये येणार ना, त्यांचा भव्य दिव्य कार्यक्रम. आणि जर समाज म्हणत असन की तो पुतळा उद्या ओपन करा, आपण तो उद्या खुला करू. पण मग आपण एवढ्या वर्षाचा जो ला-, आपल्या दोन पिढीचा चाललेला संघर्ष विसर विसरता कामा का? तो संघर्ष विसरायचा नसेल तर जशी ब-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण घराघरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करतो, तसाच तो कार्यक्रम नगर शहरामध्ये झाला पाहिजे. ही समितीची आणि सर्व भीमसैनिकांची, या नगर शहरातील भीमसैनिक आणि नगरच्या तालुक्यातील सुद्धा भीमसैनिक, सर्व भीमसैनिकांचं या मागं खूप मोठं योगदान आहे. हे योगदानातून झालेला पुतळा आहे आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या प-, याच्यामध्येच हा पुतळ्याचं अनावरण झालं पाहिजे. मग सर्वजण, काही जण म्हणतात समाजाचे नेते आले पाहिजे, आंबेडकर घराण्यातील व्यक्ती आला पाहिजे, या सर्वांचा ताळमेळ बसायला समितीला वेळ लागणारच ना. मग लगेच विलन ठरवायचं, दोषी ठरवायचं, लगेच लाचार म्हणायचं. अरे बाबासाहेबांसाठी लाचारी आम्ही करणारी माणसं नाहीत, बाबासाहेबांच्या रक्तासाठी र-, ब-, रक्तासाठी रक्त सांडणारी माणसं आम्ही आहोत. आणि आम्ही बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा ज्यावेळेस आम्ही चार पाच तरुणांनी मोठ्या प्रमाणात हाती घेतला त्यावेळेस तो पुतळा मोठ्या दिमाखात उभा आहे. आपल्या सर्वांचं श्रेय आहे, आम्ही कोणाला नावं ठेवत नाही, याचं श्रेय नाही त्याचं श्रेय नाही, याच्यामध्ये सर्वांचं श्रेय आहे. मी पहिल्यांदाच सांगितलं, आबालवृद्धांपासून छोट्या भीमसैनिकापर्यंत याचं श्रेय आहे. आणि प्रत्येक घराघरात भीमसैनिकांना वाटतं की बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण झालं पाहिजे, पण झालं पाहिजे आणि ते होणार, पण ते एकदम मोठ्या प्रमाणात आणि ठरवून दिलेल्या. आपण आता येत्या शनिवारी सर्व आंबेडकरी समाजाची बैठक अकरा वाजता हॉटेल राजयोग या ठिकाणी आपण लावलेली आहे. त्याच्यामध्ये स्वतः संग्राम भैया जगताप असणार आहेत आणि त्यांना त्या निमित्तानं आपण एक तारीख ठरवून सर्व नेते, आपण सर्वांना आता नेत्यांची कोणाची तारीख घेत बसणार नाही, सर्वांना आपण एक तारीख सांगणार की या या तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होईल, आपण सर्वांनी उपस्थित राहावं. जे येतील त्यांच्याशिवाय, जे येणार नाही त्यांच्याशिवाय, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्णाकृती पुतळ्याचं हे उद्घाटन होईल. याच्यामध्ये कोणा एकट्याचं श्रेय नाही की कुणी आंदोलन केलं म्हणून हे झालं, समाजाने आंदोलन केलं म्हणून बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात या नगर शहरामध्ये झालेला आहे. कोणी याची एकट्याने आता मागून येऊन तू पुढून येऊन हे येऊन कुणी पण याचं विनाकारण श्रेय घेण्याचं काम करू नका. समाजाला सगळं माहिती आहे, फक्त पुतळा झाकला गेला याच्यामुळं आम्हाला दोषी ठरवण्याचं काम कुणी करू नका. समाजाला एक प्रामाणिक आव्हान आहे की आम्ही आज पण समाजासाठी लढणारी माणसं आहेत, उद्या पण समाजासाठी लढणार आहेत. काही जणांनी आपली भूमिका वेगळी घेतली असेल, ती राजकीय स्वार्थासाठी असेल. आता राजकीय स्वार्थासाठी कुणी कोणत्या पण समाजाबरोबर जातं, मग याच्यासाठी समाजाचं आणि धर्माचं जोडून कोणताही उपयोग होणार नाही. प्रत्येकाला राजकीय स्वार्थ आहे, राजकीय स्वार्थ ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी होतात. तुम्ही केल्या त्या चांगल्या गोष्टी आणि आम्ही केल्या तो वेगळ्या गोष्टी. अशा कोणत्याही गोष्टींना भूलथापांना समाजाने बळी पडू नका आणि आपण ठरल्याप्रमाणे आपण सांगताल त्या पद्धतीने आपल्या सर्व सूचनांचं पालन करून समिती आहे, समितीच्याच माध्यमातून या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होईल. या ठिकाणी मी सर्वांना एकदा पुन्हा एकदा आव्हान करतो की कोणत्याही भूलथापांना कुणीही बळी पडू नका. बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या ठरल्या वेळेमध्ये ठरल्या पद्धतीने हे होईल. शनिवारी होणाऱ्या बैठकीला सर्व समाज बांधवांनी सकाळी अकरा वाजता मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असं मी सर्वांना आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.